नमस्कार, तर आज आपण एका फास्यापासून पायपुसणं बनवायला शिकणार आहोत. इथे घेतली मी नऊ नंबरची स्टिक आणि एक इंच साडीची पट्टी काढून घेतली. तर अशा प्रकारे डबल गाठ मारायची आहे आणि एक सिंगल ही डबल गाठच आपण हिचं पायपुसणं आता बनवणार आहोत. पहा, एकच नॉट आहे एवढा. आता यापासून आपण मस्त चकोरी म्हणजे चौकोन आकाराचं पायपुसणं बनायला शिकू. अशा प्रकारे स्टिकमध्ये टाकायची, स्टिकच्या मागून असं विणायचं. हे बघा, स्टिकच्या मागून घेतलंय धाग्याला, परत समोरून असं घ्यायचंय आणि हिला खालच्या बाजूने काढायचंय हे असं, आणि ही सेकंड स्टिक काढून घ्यायची. पहा, एक फासा होता, आता किती बनलेत? दोन फासे. या स्टिकला असं पलटायचं. परत आता काय करायचं, पहिल्या फाशामध्ये अशा प्रकारे स्टिक टाकायची. हे बघा, अशा स्टिकच्या मागून परत धागा घ्यायचा आहे, परत समोरून एक घ्यायचा आहे आणि याला असं विणायचं. आता इथे किती फासे बनले? परत दोन. आता समोरचा हा सिंगल जो फासा आहे त्याला एकाच साईडनी विणून घ्यायचं. हे बघा, फक्त समोरून विणलंय मी, मागच्या साईडनी नाही विणलंय, कारण मागे याच्या फासे होते. परत स्टिकला असं फिरवायचं, परत समोरची साईडला. आता ह्या स्टिकमध्ये मागे फासे नाहीयेत, तर मग धाग्याला असं मागच्या साईडने घ्यायचंय, परत समोरून घ्यायचं. हे बघा, परत इथे एका फासेचे दोन फासे झालेत आणि हे दोन फासे जे आहेत समोरचे, हे एक एक करून विणून घ्यायचे. हे असे विणायचे आहे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे परत स्टिकला फिरवायचं, परत समोरचा एक जो फासा आहे त्याला परत स्टिकच्या मागच्या बाजूनी धाग्याला पलटून समोरून परत पलटून घ्यायचे. अशा प्रकारे एकचे दोन करायचे. तर मग असाच एक एक फासा वाढत, सुरुवातीला असंच एक एक फासा वाढवत वाढवत हे पायपुसणं वाढत जातं, म्हणजेच मोठं मोठ्या आकाराचं बनत जातं. तर समोर मग तुमच्या मर्जीप्रमाणे की तुम्हाला केवढं मोठं बनवायचं किंवा तयार करायचंय हे ठरवू शकता. तर हे असं करत करत आपण चौकोनी आकाराचं पायपुसणं इथे खूप आरामशीर आणि अगदी सोप्या पद्धतीत बनवू शकतो. जर तुम्ही पहिल्यांदाच पायपुसणं विणताय तरी पण तुम्ही या चौकोनी पायपुसणं खूप सोप्या पद्धतीत इथे विणू शकता. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर का व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला बी विसरू नका. तर हे बघा, अशाच पद्धतीत आपण काय करणार आहे, विणून घेणार आहे. तर जेवढं मोठं तुम्हाला विणायचं आहे तेवढं मोठं तुम्ही हे अशाच पद्धतीत विणणार आहोत. तर हे बघा, मी अशा पद्धतीत त्याला विणून दाखवलं आहे. हे बघा, हे ट्रायंगल मध्ये सुरू म्हणजे ट्रायंगल शेप मध्ये दिसत आहे. हे बघा, आता आपण याला काय करायचंय, हे अर्धा आपलं पायपुसणं विणून झालंय. आता अर्ध कसं विणायचंय ते मी दाखवते. तर जेवढं मोठं बनवायचंय तेवढं मोठं तुम्ही बनवून घ्या आणि मग अशाच प्रकारे आपण पुढचं अर्ध कसं विणायचंय ते बघतोय. आता हे बघा, सुरुवातीला आपण एक फासा वाढवला होता, आता एक फासा आपण कमी करतोय. म्हणजे काय केलंय मी इथे दोन फासे घेतले आणि त्याला एकाच धाग्याने विणले. सुरुवातीला आपण पहिले तिकडे वाढवत होतो एक फासा, आता इथून पुढे आपल्याला सुरुवातीचा एक फासा काय करत जायचंय, कमी करायचा आहे. आणि उरलेले जसे जेवढे बी फासे आहे स्टिकमध्ये ते जशाला तसे विणत शेवटपर्यंत जायचंय. परत शेवटपर्यंत विणल्याच्या नंतर स्टिकला पलटून सुरुवातीला परत एक फासा कमी करायचा आहे. तर परत मी दाखवते, हे बघा. तर अशा प्रकारे आपण वरपासून म्हणजे खालपर्यंत एका साईडपासून दुसऱ्या साईडपर्यंत विणत यायचंय. बघा अशा प्रकारे विणले. परत स्टिकला असं फिरवायचंय. परत हे सुरुवातीचे दोन फासे दिसतायत, हे बघा दोन फास्यां एक संगच विणायचे. हे बघा दोन फासे मला एक संगच विणलंय मी. तर आता हे उरलेले फासे एक एक करत परत खालपर्यंत विणत जायचं. म्हणजे तिकडच्या साईडनी एक वाढवायचा आणि इकडच्या साईडनी एक कमी करायचा. तर कमी कुठपर्यंत करायचा, जोपर्यंत आपल्या स्टिकमध्ये एक सिंगल not नाही राहत, एक शेवटचा नॉट नाही राहत, म्हणजे शेवट फासा नाही उरत तोपर्यंत याला कमी कमी करत जायचंय. कारण सुरुवात आपण एका फासापासून केली आहे तर शेवटही आपण एका फासापर्यंतच करणार आहोत इथे. तर हे बघा अशा प्रकारे आपण याला विणायचं आहे. तर आहे ना अगदी सोपं. सुरुवातीला एक फासा वाढवायचा आणि नंतर एक एक फासा कमी करत जायचा. हे बघा परत दाखवते. हे बघा सुरुवातीला या असे दोन फासे घ्यायचे आणि त्याला एकच वेळा विणायचंय आणि परत जशाला तसे सारे फासे विणत खालपर्यंत जायचंय. तर असंच मी सारे हे फासे विणून घेते जोपर्यंत माझ्या स्टिकमध्ये एक शेवटचा नॉट राहत नाही तोपर्यंत असंच मी विणून घेते. तर हे बघा अशा प्रकारे मी विणलंय आणि तीन फासे आहे. तीन पैकी या दोनना मी परत एक बनवते आणि हा समोरचा एक जो आहे तो जशाला तसा विणून घेते. परत स्टिकला फिरवायचं, परत हे दोन फासे जे आहे शेवटचे त्यांना एक बनायचं. आता आपल्याकडे एकच फासा उरला आहे, तर एक फासा उरेपर्यंत आपल्याला याला विणून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे तुम्ही चौकोनी आकाराचं पायपुसणं बनवू शकता. तर मी तर हे छोटं बनवून दाखवलंय, पण तुम्हाला जेवढं मोठं पाहिजे तेवढं मोठं तुम्ही याला बनवू शकता. हे बघा अशा प्रकारे हे चौकोनी आकाराचं पायपुसणं आपलं बनवून तयार होईल. एका साईडने आपण सुरुवात केली आणि एका साईडने आपण शेवट केला, तर असं हे चौकोनी पायपुसणं बनवून आपलं तयार होईल. हे बघा, असं इकडून विणलंय, इकडं इकडपर्यंत शेवट केलाय आणि असं पकडलं तर हे चौकोनी आकारात दिसतंय. तर असंच पायपुसणे किंवा असेच तुम्ही छोटे छोटे बॉक्स बनवून पण पायपुसणे बनवू शकता. तेही मी दाखवते की असे छोटे छोटे बॉक्स घेऊन तुम्ही हे असे कलरचे बॉक्स बॉक्स तयार करून तुम्ही त्याला विणून एक सुंदरसं पायपुसणं बनवू शकता. तर हे बघा, हे एक सुंदरसं पायपुसणं मी बनवून दाखवलेलं आहे. असेच बॉक्स बॉक्स मी वेगवेगळ्या कलरचे बनवून घेतले आहेत आणि असं पायपुसणं गोलाकाराचं बनलंय. आणि हे बघा, हे दुसरं वाला पायपुसणं पण तसंच सेम बनवलेलं आहे.